जय शिवराय, मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे बुधवार आणि आम्हाला जायचं आहे डीमार्टला. आता जवळपास 10 वाजलेले आहे. जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. फक्त आज कपडे धुवायचे बाकी होते. जेवण केले, कारण मग स्वयंपाक वगैरे केला, घरातील कामं आवरले. पण म्हटलं उन्हाच्या आधी पहिलं डीमार्टला जाऊन या. चला तर मग पहिले सामान वगैरे घेऊन ये आणि मग तुमच्यासोबत मी बाकी काय काय आणलं तेही शेअर करणार आहे आणि कशी बचत करायची तेही आज सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
तर 10:30च वाजलेले आहे, तरी पण तुम्ही बघू शकता किती कडक एकदम ऊन आहे. खूप जास्त लांब नाही, डीमार्ट जवळच आहे, तरी पण 10 ते 15 मिनटं लागतातच जाण्यासाठी. तर हे असं डीमार्ट आहे. वापीला खूप मोठं आहे, इथं जरा छोटं आहे, तर तुम्हाला दाखवते मी. तर इथं बघू शकता डीमार्ट. आणि डीमार्टमध्ये कसं होतं, सगळ्या वस्तू जागेवर भेटतात आणि मेन म्हणजे काही कॉस्टली असतात, काही नसतात एवढे, काही प्रॉफिटही होतो. असं काही नाही की बहुतेक जण म्हणतात डीमार्टला गेलं तर प्रॉफिट होतच नाही किंवा मग डीमार्टमध्ये किराणा भरायला पाहिजे की नाही भरायला पाहिजे, पण असं काही नसतं. डीमार्टमध्येही काही वस्तू रिजनेबल रेटमध्ये भेटतात, काही असतात कॉस्टली. तर हे समरचे सेल लागलेले आहेत. आणि पिल्लू बघा, आम्हाला फक्त डीमार्टला गेल्यानंतर गाड्या, कोणती गाडी घेऊ आणि कोणती नाही, बस खेळून घेतो तिथं जाऊन बस, बाकी त्याला काही टेन्शन नसतं. आणि त्यानंतर मग जवळपास सर्व सामान वगैरे घेतलं. जास्त काही नव्हतं, किराणाच घ्यायचा होता जो की आपल्याला घरामध्ये लागतो तो. आणि कसं असतं, किराणा थोडा जरी संपला तर असं वाटतं किराणा संपला, आणि घरात असेल ना तर टेन्शन नसतं. तर मग वरती थोडंसं कपडे वगैरे बघण्यासाठी गेलं, तर मला प्लाझो वगैरे घ्यायचं होतं ते बघायला. आणि इकडं पिल्लूने तर लगेच बाजी मारून घेतली, त्याला तो चष्माच घ्यायचा होता. आणि बघा कसं लगेच लावून वगैरे बघतोय. तर बाकी सर्व सामान घेऊन मग फायनली वरती आलो होतो. आणि बघा कसं लावतोय लगे, लावता पण यायला लागला. आधी नव्हतं येत, 1 वर्षाचं होतं तेव्हा मी लावून बघितलं, तेव्हा घ्यायचा नव्हतं काय नव्हतं, पण तेव्हा घातलेला.
12, 12:30 पौन झाला होता, कारण डीमार्टला गेलं म्हणजे वेळ लागतोच. त्यानंतर मग जेवण वगैरे तर करून गेलेलंच होतं, त्यामुळे बाकी काही जास्त काही काम नव्हतं, फक्त भांडे वगैरे बाकी होते, पण ते राहू दिले कारण उन्हातून आलेल्यानंतर खूप कंटाळा येतो. तर पहिलं पिलूचं आवरून घेतलं, त्याचं वरलं त्याला झोपवलं आहे. आणि आता तुम्हाला दाखवते मी काय काय सामान आणलेलं आहे. बाकी फरशी वगैरे ते आवरलेलं आहे. आणि आता पहिले तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे. पण बाहेर खूप ऊन आहे, एक तर जायचं पण संध्याकाळी जायलाही 6 वाजेपर्यंत हे ऊन असतं, 6 नंतर हे ऊन असतं, म्हणून म्हटलं सकाळी जाऊन येऊ. तर हे खूप भयानक ऊन होतं. तर मस्त ते कोकण सरबत वगैरे केलं, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार, एकदम इझी आहे तेही. चला मग तुम्हाला दाखवते मी आता काय काय आणलेलं आहे ते. आपल्या घरने बनवतात का छास? आणि ते द्या इकडं, दही छास आणि दूध आणखी असं दही लावलेलं होतं पण आणलं मी, बरं आहे म्हटलं, लागतं जास्त, छास थंड होऊन जाईल.
छास ठेवून छास पिऊन घ्या.
मला आधी वाटलं हे छासच आहे का, नंतर पाहिलं अरे हे तर दूध आहे म्हटलं. मग हे छास नव्हतं ना, मसाला छास हेच होतं.
मसाला छास नव्हता का?
आणलेलं सामान असंच पडलेलं आहे, म्हणजे गोणीमध्ये होतं, पिशवीत होतं, पण पिल्लूनी सगळं काढून ठेवलं आणि दही वगैरे जे होतं छास वगैरे तर ते मग मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर आता एक एक करून तुम्हाला सर्व दाखवते. तुम्हाला मी दाखवते काय काय आणलेलं आहे आणि किराणा कसा भरायचा आणि आपण बचतही कशी करू शकतो ते सर्व सांगणार आहे. तर सामान कसं भरायचं ते सर्वात आधी सांगते. जे पाहिजे तेच वस्तू आणायला पाहिजे कधीही घरामध्ये संपलेलं असेल ते. पण काय होतं माहिती आहे का, माझं असं मी 2 महिन्याच्या हिशोबाने भरते, पण 2 महिन्याच्या आधीच काही सामान संपतं किंवा मग कधी कधी काय होतं घरात एखाद 2 वस्तू जरी संपली ना तर असं वाटतं सगळं सामान संपलं की काय. आणि घरात कसं सामान असताना टेन्शन नसतं, म्हणून सामान हे पाहिजेच. आणि किती बचत आपण थोडीफार करू तर शकतोच, म्हणजे ज्या गरजेच्या वस्तू त्याच घ्यायच्या, बाकीचे काही घ्यायच्या नाही. तर आता मी तुम्हाला दाखवते. तरी पण जवळपास हे सामान आहे 3627 रुपयाचं, म्हणजे 3500चं. आणि आम्ही कधी भरलं होतं किराणा, पिल्लूच्या बड्डेच्या आधी भरलेला. तर मी आता दाखवते तुम्हाला. तर ही बॉटल आणलेली आहे, यांना आवडली ती आणि छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे. बहुतेक 49 का 59 रुपयाची आहे, पण छान आहे. दिसायलाही छान दिसते आणि पाणी घेऊन जायलाही चांगले, कारण गावाकडे गेल्यानंतर लागतंच हे. त्यानंतर हे सफोला ओट्स आहे, आधी पण तुम्हाला दाखवले. पिल्लूला कधी मध्ये देते, जास्त करून नाही देत, पण कधीतरी त्याला लागतात आणि त्याला आवडतातही. त्यानंतर हे पोहे आहे, पोहे जास्त लागतात नाश्ता वगैरेसाठी. तरी पण किती आहे हे, 1.75 किलो आहे. तर 2 महिने जातील, जास्त जातील. त्यानंतर साखर, साखर पण 3 किलो आहे. मी असं कुठं मोजून नाही घेत की 3 किलो एक्झॅक्ट माप नाही घेत, जेवढी भरली तेवढी ठेवली तेवढीच घेऊन टाकते. आणि त्यानंतर शेंगदाणे 3 किलो आहे. आम्हाला महिन्याला जवळपास 2-2.5 किलो शेंगदाणे लागतातच, 2.5 किलो तरी लागतातच, किती काही जरी म्हणलं तरी. त्यानंतर हे सांबार मसाला आहे आणि हा साबुदाणा आहे, आधी होता पण मग म्हणजे आधीचा आहे म्हणून मग थोडाच आणलेला आहे. तर हा छास मसाला यांनी घेतला वाटतं, कारण हे तर मी नाही घेतलेलं, हे यांनीच घेतलेलं असेल छास मसाला. एक्सपायरी आहे, भरपूर आहे, चांगला लागतं याचा छास मसाला. मी या लास्ट इयरला बहुतेक यांनी आणलेलं म्हणून आणलं असेल ह्यावेळेस पण.
त्यानंतर हे टोस्ट पिल्लूसाठीच आणलेले, दुधामध्ये खातो तो. आणि मॅगी कधीतरी कंटाळा आला स्वयंपाक करण्याचा तर बरं असते म्हणून मग मॅगी आणलेली आहे. त्यानंतर हे उपमा बनवण्यासाठी पिल्लूला सुजीचा. आणि दरवेळेस साबण मी ते रिफ्लेक्टचा बॉक्स आणत असते, पण यावेळेस ते पिल्लूने उचलून घेतलं, ते तिकडे ठेवलेले आहे. तर मग ह्या साबणीच आणले ह्यावेळेस पण. त्यानंतर मीठ. आणि मेन म्हणजे खरं म्हणजे संपलेलं काय काय होतं, शेंगदाणे, साखर आणि तेल आणि डेटॉल पाहिजे होतं. कारण काय होतं उन्हाळ्यामध्ये गरमी घाम वगैरे येतो ना, मग कपड्यांचा वास वगैरे येतो आणि इन्फेक्शन वगैरे होण्यापेक्षा मग डेटॉल बरं असतं म्हणून मग ते घेऊनच येतो, आलेलं कधी चांगलं. त्यानंतर सर्फ एक्सेल आणलेलं आहे, 2 किलो आणले, म्हणजे 2-2.5 महिने 3 महिने जास्त दिवस जाईल. त्यानंतर हे लास्ट टाइम पण मी तुम्हाला आईस्क्रीमचं दाखवलेलं, छान लागते याची आईस्क्रीम आणि सोपं पण आहे आणि मस्त होते, टेस्टी लागते, मला आवडते म्हणून मी आणलेले आहे. कोणाकोणाला नसेल आवडत. त्यानंतर ही रिफ्लेक्टची घसणी आहे. त्यानंतर ह्या कपड्याच्या दरवेळेस स्टाईल आणत असते, पण म्हटलं चला ह्यावेळेस रिन आणली. ही काय होतं, ही जास्त उगळते पावसाळ्यात, हिचा विषयच नाही, पण रिननी पण आहे ना हा जास्त रफ होऊन जातात रिन साबणीमुळे, मग ही आणली. त्यानंतर हे टोमॅटो केचप आणि हे फालुदा मी बनवून पण दाखवलेला आहे आणि लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलेलं. तर हे फालुदा आणलेला आहे. हे कुठं पण भेटतं तुम्हाला, डीमार्टला भेटतं. त्यानंतर केकचं सामान आपण जिथं घेतो ना तिथं पण भेटून जातं इझिली. त्यानंतर हे हवामान हरडे आहे, ॲसिडिटी वगैरे होते त्यामुळे. आणि ऑइल 4 लिटरच आणलेलं आहे, महिना तर निघतो 4 लिटरमध्ये, जास्त निघतं पण मग राहू दिलं कारण पहिलं पण शिल्लक होतं थोडंफार. तर हे सन लाईट आणलेले रिफाईंड सनफ्लावरचे, तिन्ही पण त्याचं आहे. जास्त करून आम्ही सनफ्लावरच खातो, सोयाबीन किंवा मग सनफ्लावर आणि एक राईस बीन. आणि हे सफोला गोल्डचं एक आणलेलं आहे. त्यानंतर या पियरच्या साबण आहेत माझ्या. हे काय होतं, ड्राय स्किन जर तुमची कोणाची जर ड्राय स्किन असेल ना तर ड्राय स्किनसाठी हे चांगलं आहे, कारण मग ड्राय स्किन असते त्यामुळे मग आपला एकदम चेहरा कोरडा कोरडा पडतो. तर ही सोप छान आहे त्याच्यासाठी.
त्यानंतर हा शर्ट आणलेला आहे पिल्लूसाठी. म्हणजे हा कलर नव्हता त्याच्याकडे आणि मोठा पण आहे, नंतर पिल्ली 2 ते 3 वर्षापर्यंत चालेल. आणि कलर मला आवडलेला हा, म्हणजे नाहीच आहे त्याच्याकडे असा कलरमध्ये शर्ट, पण हा कलर ना त्याला छान दिसत. मला पण स्किन कलर, ग्रे कलर एवढे खास नाही वाटत, तर हा आणलेला आहे. तर ते धुवून काढून मग आम्ही कोणते पण कपडे आणले ना तर आता असं माहिती आता हे ठेवायचेच आहे, तर मी धुवूनच ठेवून देते, मग तसे ठेवतच नाही. त्यानंतर ही प्लाझो आणली आहे माझ्यासाठी, कारण माझे ज्या मी सध्या यूज करते ना तर त्या खूप जुन्या झाल्या आणि आता गरमी पण खूप होते, तर म्हटलं मग ही घेतली. पातळ पण आहे आणि कलर पण छान आहे आणि मग जास्त करून घरात कसं घरात घालायला लागतेच. तर ही 199ची आहे. तशी प्राईस ही डीमार्ट प्राईस जास्तच आहे, 229 आहे, पण मग अशी ती 199ला होते. तर चांगली आहे. कॉटन मेन म्हणजे कॉटन पण आहे आणि पातळ पण आहे. सध्या उन्हाळ्यामध्ये पण चांगली आणि बाकीचे म्हणजे घालता येईल, जास्त दिवस पण टिकते. या डीमार्टचे कपडे जास्त दिवस टिकतातच. त्यानंतर ही काळे मिरे पावडर आहे, असं भाजी वगैरे म्हणा किंवा मग आपल्याला छास वगैरे काही बनवायचं असेल तर त्याच्यासाठी चालते. आणि हे क्लीन अँड क्लिअर आहे. डेटॉल म्हणजे डेटॉल पण येतं याच्यामध्ये थोडंफार, तर फरशी पुसण्यासाठी आणलेलं आहे हे मी. म्हणजे बाहेर जे आहे ना, बाहेर मी दाखवलं की नाही माहीत नाही तुम्हाला, पण बाहेरची जी बाजू आहे ना तिथं पुसायला बरं पडतं हे. त्यानंतर ही कस्टर्ड पावडर आणलेली आहे, आईस्क्रीम बनवायची होती मला, म्हणून म्हटलं चला आईस्क्रीम बनवू आणि म्हणून मग ही आणले. आणि त्यानंतर ही रिनाने आला आहे रिन फॅब्रिक. जर व्हाईट कपडे असेल ना तर याने जे कपड्यावरती डाग वगैरे पडतात ते व्यवस्थित निघतात आणि चांगले पण होतात कपडे आणि चांगले निघतात. म्हणजे काय करायचं, पहिले रिनाला घ्यायचं, थोडं वेळ पाण्यामध्ये कपडे धुवून झाल्यानंतर किंवा मग धुवायच्या आधी टाकलं तरी चालतं, धुवायच्या आधी टाकायचं शक्यतो. आणि 5-1 मिनटं त्यामध्ये बुडून ठेवायचं. हे थोडंसं टाकायचं, पाणी टाकायचं, व्हाईट कपडा टाकायचा, त्याचे डाग वगैरे निघून जातात. खूप दिवसापासून संपलेलं होतं आणि मला मागच्या वेळेस पण भेटलेलं नाही, म्हणून मग ह्यावेळेस आले. आणि यांचे कसे व्हाईट शर्ट जे आहेत ना कधी कधी खूप कॉलरला वगैरे खूप मळतात, मध्ये निघत नाही, त्यामुळे मग हे आणलं.
आणि त्यानंतर हे टॉयलेट क्लीनर, शक्यतो हार्पिकचं आणत असते, पण हे कसं हे स्वस्तही पडतं आणि निघतं एवढं काही नसतं. मग हे संपल्यानंतर म्हणजे हे आता ह्यावेळेस हे आणलं तर पुढच्या वेळेस हार्पिक आणायचं असं मी करते दरवेळेस चेंज करून, कारण आपली ही बचत होते व्यवस्थित आणि क्लीनही. असं काही नाही की हार्पिकने निघतंच, मी म्हणत नाही हार्पिकने निघत नाही टॉयलेट, त्याने एकदमच क्लीन निघतं, पण यानेही निघतं, काही प्रॉब्लेम नसतो, थोडीशी क्वालिटी लो येते, पण मग एक वेळेस हे, एक वेळेस ते वापरलं तर होऊन जातं. आणि आपलं असं बी टॉयलेट आपण दररोज धुतोच किंवा मग एक दिवसाआड तर धुतलंच जातं, किती काही केलं तरी. आणि त्यानंतर हे ढोकळ्याचं पीठ आहे, खमण ढोकळा, असं इथं मग आमच्या गिरणीमध्ये पण भेटतं, पण मग मी म्हटलं चला हे एकदा नेऊन बघूयात, काही टाकायचं नसतं, मी तुम्हाला बनवून दाखवलंच, फक्त पाणी टाकायचं, बाकी काही टाकायचं नाही, व्यवस्थित असं, आणि तेल वगैरे टाकायचं. तर आता बनवल आणि मग तुम्हाला दाखवेलच मी. तसं आमच्या इथं आम्ही जिथं आपलं हे दळण गहू वगैरे दळून आणतो तिथं हे भेटतंच हे. तर डेटॉलची प्राईस आहे 401 रुपये. आणि तुम्ही जर हे मेडिकलमध्ये घ्यायला गेले किंवा कोणत्याही दुकानात जा, ते तुम्हाला 401लाच येणार, MRPवरच येणार. आणि आता मी तुम्हाला डीमार्टमध्ये कितीला भेटलं ते सांगते. तर हे 370 रुपयाला भेटलेलं आहे, म्हणजे किती जवळपास 31 रुपयाचा फायदा होतो. तर डीमार्टमध्ये फायदाही होतो आणि काही गोष्टी खूप कॉस्टली असतात. तर तुम्हाला माहिती आहे डेटॉल झालं, कोणत्याही गोष्टी तुम्ही ज्या आहेत आपण मेडिकलमधून आणतो किंवा किराणा स्टोअरमध्ये जरी आणतो, असं डेटॉल झालं, बाकीचं गोष्टी झाल्या तर MRPवर देतात, त्यावर काही डिस्काउंट वगैरे काही नसतो. तर अशा गोष्टी डीमार्टला स्वस्त पडतात, त्यामुळे मग बघून घ्यायचं कधी डीमार्टला गेलं तर यामुळेच मग तुमची बचतही होते, पैसेही वाचतात आणि खर्च जसं तेवढं वाढलेला आहे की पैसे वाचवणे म्हणजे खूप मुश्किल आहे. तर अशी तुम्ही बचत करू शकतात. तर डीमार्टला शक्यतो आम्ही 2 महिन्यानंतर जातो, कधी क्वचित जर काही कार्यक्रम असेल, सण वगैरे असेल, खूपच सामान संपलं तरच मग जाणं होतं आमचं डीमार्टला. महिना तर म्हणजे आता तरी पिल्लूच्या बड्डेच्या आधी गेलेलो होतो आणि आता गेलो पुन्हा, कारण बाकी सर्व सामान संपलं होतं तेव्हा जास्त काही आणलेलं नव्हतं, तेही मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तर अशी तुम्ही बचत करू शकता. तर हे सगळं सामान आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशीच तुम्ही बचत करू शकतात. आणि गृहिणीच्या हातामध्ये असतं की आपलं घर कसं चालवायचं आणि बचत कशी करायची ते. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.